नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तीन जानेवारी दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे सिंदी शेलू, अवकाली आहे एक हजार एकतीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा, अवकाली आहे सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सदोतीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे तीन हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बावनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बीजवाई सोयाबीन असेल तर बावनशे रुपये प्रति क्विंटल भाव चालू आहे आणि सर्वसाधारण सोयाबीन असेल तर बेचाळीसशे रुपये भाव भाव वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला चालू आहे. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाली आहे चार हजार पाच क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सदोतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे एक्केचाळीसशे चौऱ्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे दहा हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे तेराशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे अकराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकोणचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे दोनशे नव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सदोतीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाली आहे पंधराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे पाच हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे पन्नास मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.